आणि ब्रिटिशांनी त्यांच्या संदर्भात जी काही व्यायाम करणे वगैरे वगैरे ह्या सगळ्या विषय तिथे होता. मुळात ती जमीन आहे सरकारची. 1895मध्ये या क्लबची स्थापना झालेली होती. स्थापना होणं वेगळं आणि नोंदणी होणं वेगळं. अशी अशी आम्ही संस्था स्थापन केलेली आहे साहेब, ह्याचं आपण नोंदणी करावी, ही पुढची प्रोसेस असते. या माध्यमातून आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला, फरांदे साहेबांनी पण प्रयत्न केला, माहितीच्या अधिकाराखाली सातारा क्लबला अर्ज दिले, अर्जाचं उत्तर आज अखेर आलं नाही. त्याच्यानंतर या संस्थेचे चेअरमन, अध्यक्ष हे कलेक्टर साहेब असतात, म्हणून आम्ही त्यांच्याकडे अर्ज केला, माहितीच्या अधिकारात अपील केलं, तिथं उत्तर आलं की हे टेबल आमच्याकडं नाही आहे. म्हणजे अर्ज करायचा आणि माहिती पुरवायची नाही याच्यासाठी ही कारणं शोधली जातात. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्हाला एकतर माहिती द्यावी लागेल किंवा नाकारावी लागेल, परंतु माहितीच तुम्ही देत नाही याचा अर्थ त्याच्यामध्ये काहीतरी गंभीर प्रसंग दिसतोय असं स्पष्ट समोर येतं. या क्लबच्या माध्यमातून हा क्लब सातारा ऑफिसर्स क्लब म्हणून ओळखला जातो, पण ज्याच्यामध्ये नागरिकांनी, सर्वसामान्य जनतेने व्यायाम करावा किंवा त्याचा उपयोग करावा अशी त्याची अपेक्षा आहे. हा काय फक्त ऑफिसर्स लोकांसाठीच आहे असा अर्थ काढायचा नाही, कारण ती मुळात जागा सरकारची आणि सरकारची जागा सर्वसामान्य माणूस पण वापरू शकतो, ती वापरत नाही. मग या नोंदणीकृत नसलेल्या संस्थेच्या संदर्भात संबंधित पदाधिकारी जे कोण असतील, कलेक्टर सोडून, त्यांनी लोकांकडून, सभासदांकडून लाईफ मेंबरशिपचे पैसे घेतले आणि ते लाईफ मेंबरशिपचे पैसे सिन्स फ्रॉम लॉंग बॅक, कैक वर्षापासून घेतले जात आहेत. मग कोणाला आजीवन सभासद व्हायचं आहे, कोणाला गव्हर्मेंट केडरमधलं सभासद व्हायचं आहे, अशा पद्धतीची ती प्रोसेस आहे. पण मूळ मुद्दा असा येतो की ही संस्थाच नोंदणीकृत नाही आहे तर यांना पैसे घेण्याचा अधिकार आहे का? आणि लाईफ मेंबर हा नंतरचाच भाग आहे. आता ही संस्था, त्यांनी उत्तर दिलं, इतकं सरप्रायझिंग उत्तर आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो.
सातारा क्लब साताराची स्थापना 1895मध्ये ब्रिटिश सरकारने स्थापन केलेली आहे. सदरचा क्लब हा गेले 129 वर्षे अस्तित्वात आहे, परंतु त्याची कुठेही नोंदणी झाली नसल्याने सातारा क्लब फोरम या नावाने प्रथमतः दिनांक 6 जानेवारी 2023ला कंपनी कायद्याप्रमाणे नोंदणी केली, जो क्लब गव्हर्नमेंटच्या केडरमध्ये येतो. म्हणजे जे कोण संबंधित तिथले विधिज्ञ असतील त्यांच्या तरी ही लक्षात यायला पाहिजे होती गोष्ट की आपल्याला हा क्लब जर का स्थापन करायचा असेल तर या संदर्भात आपण ती प्रोसेस केली पाहिजे, कलेक्टर साहेबांकडून परमिशन घेतली पाहिजे की बाबा अशी अशी प्रॉब्लेम आहे, हा नोंदणीकृत नाही आहे, कायद्याची आपल्याला अडचण होऊ शकते, साहेब आपल्याला काहीतरी त्यातनं मार्ग काढावा लागेल. हे तुम्हाला 2023 साली लक्षात आलं. याचा अर्थ काय की या संदर्भात हनुमंत फरांदेंनी सातारा सिटी पोलीस स्टेशनला या माहितीच्या अधिकाराची माहिती आम्हाला मिळालेली नाही आणि हा क्लब अशा अशा पद्धतीनं नोंदणीकृत नाही आहे म्हणून संबंधित पदाधिकाऱ्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीचं उत्तर असं आलं की आम्ही हे चौकशीसाठी कलेक्टर साहेबांकडे पाठवतो. कलेक्टर साहेब तपास करत नसतात कुठल्या गुन्ह्याच्या संदर्भात, ते करण्याचे अधिकार कोणाला आहेत? पोलिसांना. अशा वेळेला मग जर का ही व्यक्ती त्याच्यासाठी भांडत असेल तर ह्याचं भांडणं किंवा ह्याचा मुद्दा हा बेकायदेशीर आहे हे तरी तपास यंत्रणेला सांगावं की बाबा या या मुद्द्यानं तुम्ही केलेली तक्रार ही कायदेशीर ठरत नाही आहे म्हणून तुमची निकाली काढण्यात यावी. दर तारखेला उत्तर, तपास चालू आहे, चौकशी चालू आहे, तपास चालू आहे, चौकशी चालू आहे. मग हा क्लब 129 वर्ष जर का नोंदणीकृत नव्हता तर ह्याचा जाब त्यांना विचारला पाहिजे, असं माझं वकील म्हणून आपल्या पुढं निवेदन राहील. आणि त्या संदर्भात जर का संबंधित तपास अधिकाऱ्यांनी जर का कुठली पावलं नाही उचलली तर त्यांच्या विरुद्ध सुद्धा दाद मागणं आवश्यक राहील, कारण ऑफिसर्स क्लब हा शासनाची जागा आहे, कोणाची खाजगी जागा नाही आहे. सातारा फोरम क्लब हे नाव देण्याचं कारण काय? मग जर सातारा ऑफिसर क्लब जर का सगळ्यांना माहीत होता तर तुम्ही त्याच माध्यमातून तो रजिस्टर का नाही करून घेतला जॉईंट चॅरिटी कमिशनरकडे? मग आम्ही हा केलेला आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही कंपनी कायद्याचा वापर केला आणि 2023ला हा तुम्ही नोंदणीकृत केला. आता वादा करता धरून तुला की हा नोंदणीकृत आहे कंपनी कायद्याप्रमाणे. तुम्हाला माहितीच्या अधिकाराची माहिती द्यायला काय अडचण होती? मग 2024मध्ये अर्ज होते तर दिलेली नाही. हा नोंदणीकृत झाला असंच आपला अर्थ आहे ना की नाही याची माहिती देण्यात यावी. आज अखेर उत्तर नाही. आणि आता विषय अत्यंत गंभीर येतो की या संस्थेच्या माध्यमातून टेंडर न काढता बांधकामं केलेली दिसतात. इलेक्ट्रिकच्या संदर्भातली माहिती घेतली तर त्याच्या संदर्भात नगर विकास खात्यानं जो नोटिफिकेशन काढलेलं आहे की ॲक्टिव्ह फायर प्रोटेक्शन या सिस्टीममधून सर्व इमारतींनी सुरक्षित असल्या पाहिजेत, त्याचं उत्तर दिलेलं नाही.
जे लाईफ मेंबर्स आहेत ते लाईफ मेंबर 2023पर्यंत नोंदणीकृत नसलेल्या संस्थेचे पैसे भरलेले आहेत त्यांनी. या सगळ्या गोष्टीचा जो काही फ्रॉड झाला असेल, गैरव्यवहार झाला असेल, ह्याचं उत्तर संबंधित संस्थेचे खजिनदार किंवा सेक्रेटरी यांना देणं आवश्यक आहे, परंतु ते देत नाहीत. आणि अशा माध्यमातून जर का हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असेल तर ह्याचा आवाज हा उठवला पाहिजे, असं माझं वकील म्हणून आपल्या पुढे एक निवेदन राहील. सचिवांविरुद्ध.
सचिव आणि सेक्रेटरी.
तेच सचिव म्हणजे सेक्रेटरी आणि खजिनदार जे संस्थेचे सगळं काम बघतात. कलेक्टर साहेब.
कोण आहेत कोण सध्या?
कमलेश पिसाळ.
नाही, मला एक असं म्हणायचं आहे की जे मेंबर आहेत त्यांची रजिस्ट्रेशन फीज आहे, त्याच्या व्यतिरिक्त ही जी डेव्हलपमेंट डेकोरेटिव्ह टाईपचं आता जे काम वगैरे झालेलं आहे, तर अशा गव्हर्नमेंटकडून एखाद्या खात्याकडून त्यांना काही निधी तिकडे वर्ग झालाय का, ती माहिती घेतली जाते.
तीच माहिती आम्ही मागितलेली. माहितीच्या अधिकाराखाली माहिती दिली जात नाही आणि तेच सगळे पेपर घेऊन आम्ही सातारा सिटी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली, त्याचा तपास केला जात नाही. माहितीची जर का अधिकारात माहिती मागितली असेल त्याचे दोनच उत्तर असतात, एक तर माहिती नाकारण्यात येत आहे किंवा ही अशी अशी माहिती दिलेली आहे. न्यायप्रविष्ट बाब असेल तर तुम्ही नाकारू शकता की कलम 8 प्रमाणे तुम्हाला माहिती देता येत नाही, तेही उत्तर नाही. तुमची माहिती ही तुम्ही तिराईत पर्सन आहात म्हणून तुम्हाला नाकारण्यात येत आहे, ही माहिती नाही. मग जी व्यक्ती या संस्थेचे आजीवन सभासद आहे, ज्यांनी माहितीच्या अधिकाराखाली अर्ज दिलेला आहे, त्याला उत्तर त्यांनी दिलेलं नाही, हा गुन्हा ठरतो. नवीन बांधकाम निविदा मागवण्याचा आपण अर्ज केलेला होता 28/5/2024 रोजी. कमलेश मधुकर पिसाळ व त्यांचे कुटुंबियांनी सातारा ऑफिसर क्लबचे सभासद असल्याची व त्याची सभासदत्व रकमेची माहिती व त्याच्या पावत्या दिनांक 9/4/2024 रोजीची नोटीसमधील कार्यकारिणी समितीची सूचना याची माहिती मागितली होती. तारीख 1/6/2024, माहिती नाही. संस्था नोंदणीकृत बाबत सन अमुक अमुक ते आज अखेर सदरची संस्था आपल्या कार्यालयामध्ये कोणत्या तारखेस नोंदणीकृत झाली याची नोंदणीकृत कायदेशीर कामासाठी माहिती देण्यात यावी. चॅरिटी कमिशनरकडे उत्तर आलं, ही संस्था चॅरिटी कमिशनरकडे नोंदणीकृत नाही. हे त्यांचं पत्र आहे चॅरिटी कमिशनरचं. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की संस्थेचे कार्यालयीन अभिलेखाचे अवलोकन केले असता असे दिसून येते की सातारा क्लब या नावाचा न्यास या कार्यालयात नोंदणीकृत असल्याचे दिसून येत नाही. या ठिकाणी असा मुद्दा निर्माण होतो की तुम्हाला सातारा क्लब नसेल नोंदणी करायचे, सातारा क्लब फोरम हे तरी नोंदणी करायला तुम्हाला काय अडचण होती? चॅरिटी कमिशनरकडे नाही केली. या व्यतिरिक्त एकच मुद्दा या ठिकाणी येऊन थांबतो की तुम्ही माहितीच्या अधिकाराची माहिती तुम्ही दिलेली नाही.
अशा परिस्थितीत त्या सर्व पदाधिकाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई होणं आवश्यक आहे आणि त्यांना निलंबित करणं आवश्यक आहे कलेक्टर साहेबांना.
ॲक्च्युली आता त्या हनुमंतराव फरांदेंच्या फिर्यादीनुसार समजा आता पोलीस आपल्याला नाही समजा ते तुम्हाला नाही
मला एक महिना थांबावं लागेल ना.
हा, मग ते
एक महिना थांबावं लागेल ना. ते आता एक महिना होऊन गेला ना, एक महिना होऊन गेला त्या तक्रारीला, झाला ना? अजून नाही झाला. अच्छा, पण तो ऑप्शन आहेच, परंतु सर्वप्रथम न्यायालयाकडे गेलं की न्यायालय विचारते की तुम्ही पोलिसांकडे तक्रार केली का, असा विषय निर्माण होतो. म्हणून आपण पोलीस स्टेशनला तक्रार दिली.
संस्था नोंदणीकृत नाही, तर बांधकाम कसं करण्यात आलं?
हाच तर मुद्दा आहे ना.
त्याची परमिशन दिली कोणी?
मग ह्याचीच तर माहिती आम्ही सगळी काढतोय आणि दिली जात नाही ना कलेक्टर ऑफिस ना सदरची संस्था. जर संस्था तुमची नोंदणीकृत आहे 2023 नंतर, अगदी वादा करता धरून चालू की कंपनी कायद्याप्रमाणे तुम्ही नोंदणीकृत केली, माहिती द्यायला अडचण काय? मग तरी उत्तर द्यायला पाहिजे ना की तुम्हाला ही माहिती देण्यात येत नाही म्हणून, मग आम्ही अपील करू. असे विषय आणि अत्यंत गंभीर विषय. संस्थेचं जर का काम चाललं असेल तर त्या जितक्या कमीत कमी 3 निविदा मागाव्या लागतात ऑनलाईन, एकही निविदा नाही असाच अर्थ निघतो ना, तुम्ही आम्हाला माहिती देत नाही म्हणून. मग हे पैसे तुम्ही जे वापरले ते कोणाचे वापरले? संस्थेचे वापरले ना? जे जे चेअरमन कलेक्टर साहेब आहेत, मग ते सुद्धा दोषी ठरू शकतात त्या गोष्टीला. कलेक्टर यापूर्वी होऊन गेले तेवढेच
ते ते म्हणजे ते पद आहे कलेक्टर.
128 वर्ष.
128 29 वर्षाचे कोणी कलेक्टर म्हणून काम केले असेल ते
ब्रिटिशकालीन सुद्धा होतात.
1908.
आपण वादा करता धरून चलो 1947 पासून पुढे येऊ. चला,
1908ला युरोपियन.
तर ह्या
ते मी तुमच्या मताशी 100% सहमत आहे आणि याच गोष्टीचा आवाज उठवणं आवश्यक आहे की सरकारी जागेचा गैरवापर कसा होतोय. जर गैरवापर केला जात नसेल आणि तुमच्यावरती ॲलिगेशन केले जात असेल तर तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे ना की हा गैरवापर नाही आहे म्हणून. अगदी वादा करता धरून झालं की तुम्ही परमिट रूम सुरू करताय तिथे. एक्झाम्पल देतो, आम्हाला एक्साईज डिपार्टमेंटकडनं हे लायसन्स मिळालेलं आहे, दाखवा ना तुम्ही.
येस.
आणि मग शासकीय जागेमध्ये जर का अशा पद्धतीनं जर का चालत असेल ही अत्यंत गंभीर बाब आहे.
कुणाच्या आश्रयाने कुणाच्या आश्रयाने चालतंय असं म्हणणं आहे तुमचं?
हां, काय
हे जे सगळं चाललंय त्याला कुणाचा तरी आश्रय असेल ना?
आता ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष बोलू किंवा अप्रत्यक्ष बोलू, कलेक्टर साहेबांचाच हात दिसू शकतो याला, दुसरं कोण याला हे करू शकतो?
बोला बिनधास्त बोला.
मग पालकमंत्र्यांनी याची दखल घेतली पाहिजे. पेरेंट बॉडी ती आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी याच्यात दखल घेतली पाहिजे की हे जर का अशा पद्धतीने चालत असेल तर तुम्ही याच्या, तर मग कलेक्टरवरती ते कारवाई करू शकतात. काही दिसत नाही समोर.
असं आहे हे सगळं. म्हणजे आंधळ दळते आणि कुत्रं पीठ खाते अशातला भाग आहे हा सगळा. अत्यंत गंभीर बाब आहे.
पण आता 6,90,000 रुपये घेतले जातात मेंबर.
6,90,000.
6,90,000 रुपये आणि 14,160 दरवर्षीचे मेंटेनन्सचे घेतले जातात.
अशी मेंबर्स किती आहेत?
मग आता मेंबर किती आहे सगळे मिळून?
700च्या वर आहे.
आपण 500 पकडू ॲव्हरेज, 500 गुणिले 14,000 हे मेंटेनन्सचे पैसे आहेत.
दरवर्षी जमा होतात मेंटेनन्स.
आणि मीच त्यांना नोटीस दिलेली होती की कोरोना कालामध्ये क्लब बंद असताना तुम्ही लोकांकडनं मेंटेनन्सचे पैसे कसे काय क्लेम केले? काही उत्तर नाही. काढली ना काउंटिंग?
अवघड आहे तेच.
कोटींचं कसलं आहे?
हा,
कोटींचं कसलं आहे?
तर अत्यंत गंभीर बाब आहे आणि ह्याचा आवाज उठायला पाहिजे. सुदैवाने हनुमंत फरांदेंना थोडंसं त्याच्यामधली माहिती मिळाली. त्याच्या माध्यमातून जी माहिती आहे ती माहिती खरी माहिती आहे, कारण त्याला शासनाकडनं मिळालेले हे पत्र आहे की ही संस्था चॅरिटी कमिशनकडे नोंदणीकृत नव्हती. आणि आता त्याचंच उत्तर आहे. म्हणजे हे जे उत्तर आलं ना, बघा किती म्हणजे कायद्याचा कसा अभ्यास करणारे लोक आहेत. हे 4 पाणी पत्र आहे, 3 पाणी व्हॉट्सअपवरती पाठवले.
हा, ते आम्हाला पण द्या जरा व्हॉट्सअपवरती.
म्हणजे फॅक्ट बघा, ह्याच्यावरती आपले विश्वासू व्यवस्थापक सातारा क्लब फोरम मॅनेजर आहेत, सेक्रेटरीची सही नाही आहे याच्यावरती. आणि हे कुणाला ॲड्रेस केले हेच नमूद नाही.
सही कोणाची?
व्यवस्थापक
व्यवस्थापन.
कोण आहे व्यवस्थापक?
हा संस्थेचा चाललेला कारभार आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे की पालकमंत्र्यांनी दखल घेतली पाहिजे याची, की अशा पद्धतीने जर का पत्रव्यवहार केला जात असेल तर हे तुमच्या पण निदर्शनास आलं पाहिजे.
नाही, बरोबर. एक्साईजची कुठली जर अपरात्रीपर्यंत जर अशा गोष्टी चालत असेल तर एक्साईजची परमिशन नसेल त्यांच्याकडे त्या क्लबला स्पेसिफिक ह्या मद्य सेवन करायला वगैरे, तर हा बारच झाला, याला क्लब म्हणायची काय आवश्यकताच नाही, बरोबर की नाही?
बारच आहे ना मग.
बरं फरांदे साहेब, तुम्ही कधी मेंबर किती दिवसापासून आहात?
2003 पासून.
3 पासून.
3 पासून
मग तुम्हाला सुरुवातीच्या काळात आत्ता अचानक असं कसं जाणवतं, हे काम केलं म्हणून का?
मी पहिला मेंटेनन्स बघत होतो, इलेक्ट्रिक मेंटेनन्स.
अच्छा,
तर ज्या वेळेला रिनोव्हेशन चालू केलं त्यांनी क्लबचं 2021मध्ये मी कलेक्टर साहेबांना पत्र दिलं त्यावेळेला की जे काम केले जातं हे निकृष्ट दर्जाचं आहे, कारण मी 15 ते 16 वर्ष इलेक्ट्रिक मेंटेनन्स केलेलं आहे.
मला घेऊन काय झालं होतं
मग ह्यांनी डायरेक्ट एक कॉन्ट्रॅक्टर धरले, ते सुद्धा आत्ताचे जे सचिव आहेत त्यांच्या मित्राला कॉन्ट्रॅक्ट दिलं ते, म्हणून त्या विरोधात मी पत्र दिलं होतं साहेबांना.
किल्ली दे किड.
त्याचं मला कुठलंही उत्तर आलेलं नाही त्यावेळेस.
मग आता हे लोक तुम्ही असा आक्षेप घेऊ शकतात की नाही ह्यांना आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलं नाही म्हणून हे काहीतरी अलिगेशन कर.
नाही, माझं त्यावेळी कॉन्ट्रॅक्ट मागायचा हेतू नव्हताच, मला काम चांगल्या पद्धतीने व्हावं हा हेतू होता ना माझा.
ठीक आहे, आपण बाईट घेऊया.
मध्ये आग लागली होती,
बरोबर बरोबर.
बरोबर आहे. त्याच्यावरती राजकारण झालं, आग लावली, कोण म्हणलं आग लागली, तो विषय बाजूला ठेवूया, पण आग लागली हे तर निश्चित होतं. म्हणून तत्कालीन केंद्र शासनाने नगर विकास खात्याकडून एक नोटिफिकेशन काढलेलं आहे. ते कदाचित तुम्हाला कोणाला माहीत नसेल. ते नोटिफिकेशन असं आहे की घरामध्ये अग्निशमनसोबत अग्निरोधक यंत्रणा लावली गेली पाहिजे आणि फायर ब्रिगेडकडून मात्र NOC as it is दिली जाते. आज तुम्ही आम्ही सगळे ज्या घराचा टॅक्स भरतोय ना, ते घर अग्निरोधक सुरक्षेसोबत नाहीये. आणि कायदा असं म्हणतो की मानवनिर्मित दुर्घटना घडणारा जर का कुठली गोष्ट असेल तर ती टाळण्यासाठी संबंधित प्रशासनाने ती व्यवस्था करावी. आणि हा सुद्धा मुद्दा सातारा क्लबमध्ये मी उपस्थित केलेला होता. उत्तर नाही.
सातारा क्लबमध्ये घोटाळा असा आहे की 2000 आत्ता त्यांनी जे पत्र दिलेलं आहे त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे की 2023 साली हा क्लब नोंदणीकृत केलेला आहे. पण नोंदणीकृत व्हायला पाहिजे तर व्हायला पाहिजे होतं धर्मादाय आयुक्त यांच्याकडे. त्यांनी तो नोंदणीकृत केलेला आहे की सातारा क्लब फोरम म्हणजे कंपनी ॲक्टखाली नोंदणीकृत केलेला आहे.
याबद्दल आपण काय कोणती कारवाई करताय?
आता आम्ही तो अर्ज दिलेला आहे पोलीस स्टेशनला. त्या अर्जामध्ये सविस्तर लिहिलेलं आहे की कुठल्या प्रकारे आम्ही यांच्यावर कारवाई करतोय किंवा कुठल्या प्रकारे आम्हाला तुमच्याकडून जे काही झालेलं आहे, जे गैरव्यवहार झालेला आहे त्या पोलीस अर्जामध्ये दिलेला आहे आणि तो अर्ज SP साहेबांकडे एक दिलेला आहे आणि सातारा सिटी पोलीस स्टेशनकडे एक दिलेला आहे.
सातारा क्लबमध्ये कोणते गैरव्यवहार त्याची आपल्याला काय माहिती आहे?
नाही काय.
पण तुम्ही याच्या अगोदर
पैशाचे गैरव्यवहार हा व्यवहार होत आहे, तिथं गैरव्यवहार होत आहे.
सातारा क्लब हा कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांच्याच ह्याच्या चालतो, पण हा आता तो ट्रस्टीकडे दिलेला आहे, त्याबद्दल आपली काय माहिती आहे?
ट्रस्टीकडे म्हणताय का?
ते समिती काय असेल ना ते
त्याचे अध्यक्ष कलेक्टर आहेत, कलेक्टरांची भूमिका काय हे सांगा.
नाही, अजून भूमिका कळलेली नाही, कारण अजून आम्हाला दिलेल्या अर्जाला उत्तर मिळालेलं नाही आहे.
हं.